नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana या लाडक्या बहिणींवर मोठे संकट, पती किंवा वडील नाही किंवा पती वडील नाही हयात, कुणाचे जोडणार आधार कार्ड आणि सरकार याच्यावरती उपाय करणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेसंदर्भात या कोणत्या लाडकी बहिणीवर मोठे संकट आहे व याच्यावरती सरकार काय उपाय करणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana या लाडक्या बहिणींवर मोठे संकट, पती किंवा वडील नाही हयात, कुणाचे जोडणार आधार कार्ड, सरकार काय उपाय करणार का? बघा, husband father is not alive. लाडक्या बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काहींच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाली आहे, पण ई के वाय सीतील एक मोठी अट काही लाडक्या बहिणींची काळजी वाढवणारी ठरली आहे. Ladki Bahin Yojana Aadhaar card link. लाडक्या बहिणींचा सप्टेंबर महिन्यात जमा होत असल्याने राज्यातील महिला हे आनंदून चक्रावून भारावून गेले आहेत असं देखील म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांना दिवाळीपूर्वीच येत्या दिवाळीपूर्वीच थोडीफार रक्कम हाती आली आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंत ई के वाय सीची प्रक्रिया ही सुद्धा पूर्ण करावी लागणार आहे. अनेक महिला ई के वाय सीसाठी मोठी कसरत करत असल्याचे दिसते आहे. साईट डाऊन झाल्यावर त्यांना ताटकळत उभा थांबावे लागते, तर डोंगराळ भागातील महिलांना रेंजसाठी उंच भागावर जावे लागत असल्याचे समोर या ठिकाणी येत आहे. आणि त्यातच ई के वाय सी करताना पती अथवा वडिलांचे आधार कार्ड जोडण्याची नवीन अट काही महिलांसाठी मोठी जाचक ठरत आहे. त्यांना आता लाडकी बहीण योजनेला कायमचे मुकावे लागणार की काय अशी भीती या ठिकाणी सतावत आहे. या प्रकरणी सरकारने तातडीने उपाय सांगावा अशी देखील मागणी सर्वत्र करण्यात येत आहे. बघा, राज्यात अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्यात एकाच घरातील तीन अथवा त्यापेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. एक लाख चार हजार महिला आता या योजनेच्या लाभापासून वंचित होतील. या बहिणींचे पंधराशे रुपयांचे मानधन हे तातडीने या ठिकाणी थांबवण्यात आल्याची माहिती ही देखील समोर येत आहे. राज्यात सव्वीस लाख संशयित लाभार्थ्यांची छाननी प्रक्रिया ही सुरू आहे, तर काही भाऊरायांनी या योजनेवर डल्ला मारल्याचे समोर आले होते. छाननी प्रक्रिया सुरूच असल्याने अजूनही काही बहाद्दर समोर येण्याची शक्यता आहे. बघा, काय आहे नेमकं ई के वाय सी.
बोगस लाभार्थी ओळखण्यासाठी आणि पात्र लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी स्वतंत्र संकेतस्थळ म्हणजे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in हे संकेतस्थळ या ठिकाणी आहे. यावर अथवा ई महासेवा केंद्रावर महिलांनी ई के वाय सी पूर्ण करता येणार येईल. प्रत्येक लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. याविषयीची माहिती मंत्री बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ई के वाय सी करण्यासाठी सरकारने मोठी मुदत दिली आहे. सणासुदीमुळे महिलांवरील कामाचा ताण पाहता के वाय सी प्रक्रियेसाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. बघा, वडील किंवा पती हयात नसलेल्या महिलांची अडचण. या योजनेत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी Aadhaar card, passport size photo, रहिवाशी दाखला, रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याची सविस्तर माहिती, पती अथवा वडिलांचे आधार कार्ड क्रमांक नोंदवावा लागणार आहे. म्हणजे तरच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल. तर नेमकं या ठिकाणी आपल्याला पतीचा आधार कार्ड किंवा वडिलांचा आधार कार्ड लागतो या सर्वांपैकी. परंतु पण ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत त्यांची अडचण होत आहे, त्यांच्यासाठी नवीन निर्देश देण्याची मागणी करण्यात येत आहे. नाहीतर त्यांचा हप्ता कायमचा बंद होण्याची भीती या ठिकाणी त्यांना वाटत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आहे या लाडक्या बहिणींवरती आता मोठे संकट आहे. एकूणच पती किंवा वडील नसल्यास सरकार याच्यावरती काय उपाय करणार, म्हणजे नेमकं या लाडक्या बहिणींनी कुणाच्या आधार जोडणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.